लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी मी 2-3 दिवस झालं सांगत होतो तुम्हाला, थोडं पेशन्स धरा, थोडा वेळ वाट बघा, थोडी कळ काढा, पैसा भेटणार आहे. आज मी तुम्हाला 3 कमेंट रिसेंटमधल्या घेऊन आलो आहो, ज्यामध्ये एका महिलेने भगिनीने, मी नाव हाईड करून टाकलं आहे त्यांचं, एक घंट्याखालीच मला सांगितलं होतं की मनमाडमध्ये आला आहे सर 1500चा हप्ता कालच. म्हणजे मनमाडमध्ये कधी आला आहे 1500चा हप्ता? काल आला. म्हणजे DBT सुरू आहे का नाही? 5 तारखेपासून आहे. यानंतर मात्र thank you sir, today only I got the installment from Pune, I always satisfied your video. ठीक आहे, म्हणजे पुण्यात कधी आला? टुडे, म्हणजे आज पुण्यामध्ये हप्ता आल्याचं आपल्याला समजतं. काल मनमाडमध्ये हप्ता आल्याचं समजतं. 19 मिनिटाखालची कमेंट होती ही, आज पुण्यामध्ये हप्ता जी आहे पडल्याची. आणि यानंतर कालच माझा 1500 रुपयाचा हप्ता आला पुणे जिल्हा. आणखीन एक कमेंट घंट्याखाली आली ती. आता बऱ्याच कमेंट कशा असतात ज्यामध्ये आपल्याला सर माझा नाही आला, माझा नाही आला म्हणून जे आहे पडलेले असतात, आणि एखादीमध्येच अशी असते की ज्याच्यामध्ये आलेला सांगतात. त्यामुळे जितक्या मला होईल शक्य तितक्या कमेंट मी उचलून तुम्हाला एक पुराव्यासाठी, एक तुमचं जे आहे डोकं शांत होण्यासाठी कमेंट आणल्या होत्या की जसं मी तुम्हाला सांगितलं, यांना जे आहे आज इन्स्टॉलमेंट आली, यांना काल पुण्याची आली, यांना मनमाडची आली. म्हणजे माझं सांगायचा अर्थ काय, तुम्ही जिल्हा कोणताही असो, तालुका कोणताही असो, तुम्ही कोणत्याही विभागात रहिवासी असू द्या, काहीच मॅटर नाही आहे. तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येणार म्हणजे येणार, तुम्हाला चिंतेची काहीच गरज नाही. आता बघा, DBT आज पण सुरू होणार, संध्याकाळच्या टाईमला DBT होतं. सुरुवात झाली ती 5 तारखेपासून, नंतर झाली 6, नंतर झाली 7 तारीख, परत झाली 8, 9, 10 आणि आज 11. आणि माझ्या माहितीप्रमाणे 12 तारीख किंवा 13 तारीख शेवट असेल हा पूर्ण DBTचा कालखंड संपण्याची, 12 किंवा 13 तारीख. कारण जवळपास आता हप्ते भरत आलेले आहेत आणि जवळपासच्या स्त्रियांना जे आहे, म्हणजे मला मान्य आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आजूबाजूच्यांनाच पैसे भेटत नाहीत. म्हणजे एका व्यक्तीला इथे पैसे भेटतात तर एका व्यक्तीला इथे भेटत नाहीत, मान्य आहे. तर ह्या सगळ्यांना ह्या उरलेल्या 2-3 दिवसामध्ये जे आहे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे आता चिंतेची गरज आहे का तुम्हाला? मी 3 दिवस झालो तुम्हाला ओरडून सांगतो, मात्र प्रत्येक व्हिडिओला मी तुम्हाला सांगून सुद्धा कमेंट बॉक्स एवढा भरला, तुम्ही प्रत्येक वेळेस सेम प्रश्न विचारायलेत की माझा हप्ता नाही आला, माझ्या जिल्ह्यात नाही आला, तालुक्यात नाही आला. मान्य आहे मला, प्रत्येक ठिकाणी नाही आला, प्रत्येक ठिकाणी काय काय हप्ते पोहोचले, काय काय नाही पोहोचले. मात्र तुम्हाला मी समजून सांगितलं होतं DBTची प्रोसिजर वेगळी आहे, सरकारला सध्या पैशाचा प्रॉब्लेम असू शकतो. आणि त्यानंतर सुद्धा काही गोष्टी अशा ठरतात की जे 60 ते 65 वर्षाचे पहिला हप्ता टाकून देवता, कारण त्यांना जे आहे गोळ्या औषधासाठी म्हातारपणासाठी लागतो. नंतर 50 वर्ष ते 60 वर्ष, नंतर कधी एखाद्या वेळेस मग लग्न झालेल्या महिला, नंतर मग ज्या घरी असलेल्या बहिणी, ज्या की लग्न न झालेल्या, अशा सरकारचे काही स्ट्रॅटेजी असते, काही इन्स्टॉलमेंटचे टप्पे असतात. 3600 कोटी रुपयाचं बजेट मंजूर केलं तर मात्र ते बजेट जर तिजोरीतच नसेल तर मग कुठून एकदाच पाडणार? त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत वेळेवर येणार. तुमची EKYC पूर्ण आहे, तुमचं ती 2.5 लाखाच्या वर उत्पन्न नाही आहे, तुमच्या नावावर कार नाही आहे, तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत नाही, तुम्ही स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट नाही आहे, तर भीता कशाला मग? मी तुम्हाला 2 दिवस झालं घसा कोरडा करू करू सांगत आहे की भ्यायची गरज नाही आहे, प्रत्येकाच्या खात्यावर पैसे पडणार आहेत, बस तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे. आता मात्र तुम्हाला मी मुद्दाहून आणलं हे स्क्रीनशॉट, कारण इतक्या कमेंट आहेत, तुम्ही स्वतः माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये चेक करा, इतकाल्या कमेंट आल्या, मग मी हुडकू कसं? जेवढ्या जेवढ्या मला सुचल्या तेवढ्या मी हायलाईट करून तुम्हाला ह्याच्यासाठी दाखवल्या, कारण तुम्ही मोटिवेट राहा, बिंदास राहा, टेन्शन घेऊ नका, तुमचे कुठेही काही होणार नाही. आणि जर समजा काही प्रॉब्लेम एखाद्याचा फॉर्ममध्ये येतच असेल तर सरकार त्याच्यावर सोल्युशन सांगतं, सरकार वेबसाईट खुली करतं, असा अंधाधुंद कारभार होत नसतो. हे सरकारी योजना आहे, ही काय आपली घरगुती गोष्ट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजच जे आहे विधान भवनाच्या पटलावर जे आहे याचा आवाज उठवलता सरकारचाच आमदार जे आहे राम कदम म्हणून आमदार आहेत सरकारचे, त्यांनीच सरकारला प्रश्न विचारला होता की त्यांच्या मतदारसंघात मुंबईच्या की आमच्या तालुक्यामध्ये बऱ्याच महिलांना पैसे नाही आले आणि ते माझ्या घरी येऊन बसत आहेत. आता ही गोष्ट जगजाहीर लपली नाही आहे, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात ह्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे सरकार ह्या 2 दिवसामध्ये हे सगळे पैसे टाकतील. निश्चिंत राहा, बिनधास्त राहा, टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑथेंटिक माहिती, खरी माहिती आपण देतो, बकवास आपल्याकडे चालत नाही. सबस्क्राईब करा, जुडून राहा लाडक्या बहिणींनो. छोट्या छोट्या अपडेट तुम्हाला द्यायचा प्रयत्न मी करणार आहे.